erandoli मतदारसंघातील राष्ट्रवादीचे तीनही उमेदवार भरघोस मताने विजयी. सलगरेमध्ये केलेल्या भाषणातील विजय तात्या पाटील यांचा अंदाज खरा ठरला. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. संपूर्ण मिरज पूर्व भागाचे लक्ष लागून राहिलेल्या एरंडोली मतदारसंघात अत्यंत चुरशीने लढत झाली होती. एकमेकांवर आरोपाच्या फैरी झाडत प्रचार करण्यात आला होता. यावेळी प्रस्थापिताविरुद्ध सर्व जनतेने निवडणूक हाती घेतल्याचे चित्र स्पष्ट दिसत होते. आज मतमोजणीनंतर तिसऱ्या फेरीलाच बहुमताची आघाडी निर्माण झाली असता सर्व समर्थकांनी गुलालाची उधळण करून आनंद व्यक्त केला. यावेळी युवकांनी आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय अशा घोषणा देत विजयाचा आनंद साजरा केला. विजयी उमेदवार सौ स्नेहल मोरे, सौ सुप्रिया तवटे व सौ सुजाता पाटील यांच्यासह मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन विजयी पदयात्रा काढण्यात आली. सर्व ग्रामस्थांच्या भेटी घेतल्या. पाहूया यावेळी आमचे प्रतिनिधी यांनी घेतलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
मतदार बंधू भगिनींनी जी आम्हाला मतरूपी आशीर्वाद दिलं त्याचा आम्ही ऋणी आहोत आणि येथील पुढील काळात जी कामे होतील ती फास्ट होतील आणि जनतेच्या विकासासाठी कायम आम्ही तत्पर राहू. नमस्कार, मी स्नेहल उमेश मोरे. एरंडोली जिल्हा परिषद गटातून आम्ही ही निवडणूक हाती घेतलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आम्ही ही निवडणूक हाती घेतलेली होती आणि आम्हाला जनतेनं निवडून दिले आणि आम्ही तिघीही भरघोस अशा मतांनी निवडून आलेलो आहोत, लिडिंग आहोत आणि माझं लिडिंग आहे 3209, यांचं 1500 आणि दोन.
2000. नमस्कार, मी सुप्रिया सचिन तवटे, पंचायत गणातून राष्ट्रवादी चिन्हावर, घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवली आहे. ही लढाई आमची नसून दादांची आहे आणि दादांचे एक वाक्य होतं, मी कामाचा माणूस आहे आणि मी काम करत राहणार. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आम्ही तिघीही त्यांचं काम पूर्ण करत जाणार आणि जनतेचा आशीर्वाद आम्हाला असाच मिळत जाणार.
मी सौ सुजाता विजय पाटील, एरंडोली जिल्हा परिषद गटामधून मी सलगरे पंचायत समिती गणामधून महाविकास आघाडीमधून ही निवडणूक लढवली आहे. तरी आम्ही ही निवडणूक खासदार विशालदादा पाटील, अजितराव घोरपडे सरकार, तसेच विश्वजित कदम साहेब, जयंतराव पाटील साहेब, तसेच एकनाथ शिंदे साहेबांचे गटातील वनखंडे सर, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील सर्व नेते यांच्या नेतृत्वाखाली ही आम्ही निवडणूक लढवली आहे घड्याळ या चिन्हावरती. तरी आम्हाला या एरंडोली गटातील सर्व मतदारांनी जे काही मतदानरूपी आशीर्वाद आमच्या पदरामध्ये टाकलेले आहेत त्या मतदानाचा, त्या आशीर्वादांचा आम्ही नक्कीच सोनं करेन. दिलेली संधी ही आम्ही पूर्णपणे जनतेसाठी सेवा करून त्यांची ती पोचपावती देण्याचं या ठिकाणी काम करेन. या विजयाचे ह्या विजय हा आमचा स्वतःचा व्यक्तिगत नसून आम्हाला आज विजयापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी कोणी प्रयत्न केलेले आहेत ते सर्व माता भगिनी बंधू मतदार बंधू भगिनींना हा विजय समर्पित करते आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना हा विजय समर्पित करते. धन्यवाद.
स्नेहल उमेश मोरे हे आतापर्यंत 2600 मतांनी लीड आहेत. शेवटचे एंडोचे 3 बूथ राहिले आहेत, त्यामुळे विजय आमचाच आहे. हा विजय माझा वैयक्तिक एकट्याचा नसून माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे आणि हा विजय आज मी माझ्या सहकाऱ्यांना बहाल करतो. हा माझा वैयक्तिक विजय नव्हे, हा जनतेचा विजय आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विरोध आहे. दोन्ही पंचायत समितीमध्ये सुद्धा आम्ही 1.5-1.5 हजारांनी लीड आहे सध्या, हां, आणि आमचा विजय झालेला आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.